श्रीरामी तुझी कृपा पूर्ण, तेथे अत्यंत कठीण पण, दारवया तुझ काय कारण, अति दारुण निर्दयत्वे.
आता या ठिकाणी प्रभू रामचंद्राला वनवासाला का पाठवायचं, कशामुळे पाठवायचं, काय कारण आहे असं या ठिकाणी बरं तुझ्या मनात तरी काय बरं, असं करू नका. पुन्हा पुन्हा राजा दशरथ दिनू लागलेला आहे बरं का. एक समय कळला पाहिजे आणि ज्याला समय नाही कळला तो म्हण जनाबाईचं ते अभंगच आहे, समय जर कळला तर चांगलंच आहे. म्हणून या ठिकाणी तुला विनंती करतो बाई, नको ना माझ्या रामाला. काय म्हणले आई साहेब?
सुंदर सुकुमार सुख्या गण, श्रीराम हा राजीव नयन, त्याशी चरण चाली गमन, खडे कठे.
बोला. अहो माझा राजा कसा आहे? सुकुमार आहे, सुंदर आहे. अरे त्याचे पावलं सुद्धा चिमुकले आहेत. आणि जर तो अरण्यवनात जर वाटानं चालला तर खडे सराटे काठे सगळे आहेत ना डोंगरात. इथं तर कंतळी भाग नाही हो, घाट भाग इथं काहीच नाही. असं माझ्या रामाला वनात पाठवायचं आणि त्यांच्या पायात खडे रुतते. म्हणून मी तुला विनंती करतोय, ह्या दोघांचा संवाद कुठं चाललाय? चव्हाटेवर नाही. बरोबर आहे का महाराज? उमऱ्याच्या आत आहे. मग महाराज म्हणले ऐकावा खरं ते. अरे बाबांनो, त्याला सुद्धा पूर्वीचं पुण्य लागत आहे. म्हणून आता विनंती करतोय. बोला बाबा.
सुखवासी श्री रघुवीर, त्यासी परिदार वल्कलंबर, शीत उष्णाती दुर्धर, श्रीरामचंद्र केवितावे.
आ बरं, या ठिकाणी माझा प्रभू कसा आहे? सुकुमार आहे ना. पण सुकुमार असून त्या ठिकाणी भारी भारी कपडे, इस्त्री कपडे, अंगावर इस्त्री कपडे. अरे नाही जीवन निर्माण काय करीन साबण रे यार, अंतकरण जीवन पाहिजे. एक ओबी सांगतो तुम्हाला, टाइम घेत नाही तुमचा. तू मन मीच करी माझ्या भजनी प्रेम धरीन सर्वत्र नमस्कारी मध्ये एकांत लोकांत. अरे सगळ्या ठिकाणी राम बघा ना, काय घेणं का देणं, हे ramayan शिकवत आहे. म्हणून या ठिकाणी माझ्या प्रभूला अंगावर साली कशाला, आणि काय या ठिकाणी माझा मालक आहे ना तो, असं करू नको बाई, असा राजा बोलतोय. बोला बाबा.
मृदू वारुवार सुख सेजेसी, सुमने कुपती श्रीरामासी, तृण प्रणिशयनासी, कैसे शोभिल श्रीराम.
आ माझ्या रामाला या ठिकाणी बसायला किती राजवाडा माझा आहे. अयोध्येमध्ये गेलात ना, कोण कोण गेला तुम्ही जाऊन आलात अयोध्येत, आपण गेलो नाही अजून, जाऊ जाऊ द्या. हा, असं माझा राजवाड्यामध्ये माझा मालक राहणारा प्रभू आहे, सुकुमार आहे. प्रभूला या ठिकाणी थंडी सोसणार नाही. आता हिवाळ्याच्या दिवशी पुसाचा महिना गारवा चालू झाला बाबा थोडा बाबा, म्हणून इतके समजा हे गारवा आहे माझ्या बाणी रामाला सोसणार नाही ना बरं. असं का करू लागले तो? पुन्हा पुन्हा निमितोय काही सई माई म्हणल्या नाही जमत. शब्द दिलेला परत दोन गोष्टी आहेत बरं का, दोन गोष्टी. एक शब्द वापरलेला परत घेता येत नाही, आणि खाली पत्तेवर पाणी, खाली भुईला सांडलेलं पाणी घेता येत नाही. इतकं कळालं बघायला तिकडून लांबून आलं पण कळतच नाही ना. म्हणून विनंती करतोय. काय म्हणतोय?
पंचामृताती चौकटे, सेविता श्रीरामाचे मनविटे, त्यासी तिखट आंबट तुरटे फळे मुळे कडवट खडे.
माझ्या प्रभू रामचंद्राला परवाळ या ठिकाणी पंचामृत आहे. अहो रात्र माझ्या जे पाहिजे ते माझ्या रामाला आहे. आणि त्या रामाला वनामध्ये गेल्यानंतर आंबट बोर, आंबट गाचे हे गाजर, कार बोर तिकडं आमच्याकडं आहेत बरं डोंगरात. हे असले जर या ठिकाणी माझ्या रामाला जर समजा कसा माझा राम खाईन बरं, पाची पकवान खाणारा आणि माझा राम आहे. खरं सांगा बरं, त्या ठिकाणी थोरात महाराज, पाची पकवान माणसाला आवडतं का? बाजरीची भाकर आणि चंदन कुंगाची भाजी आवडती. गावरान गावरान खाणारा माणूस आहे, जाऊ द्या. म्हणून या ठिकाणी गावरान भाषेत सांगतो बाबा, जास्ती सांगून उपयोगच काय. माणसाचं बोलणं चांगलं पाहिजे, माणसाचं वागणं चांगलं पाहिजे, बस झालं. याच रामायण शिकवित आहे. टाळ्या वाजून सांगून म्हणून का रामायण आहे का? म्हणून या ठिकाणी नकुनबाई असा राजा दशरथ बोलला. बोला
सेना प्रधान सेवक आप्त तेनेशी विचारे श्री रघुनाथ. तो एकला वनात 14 वर्षे केवी राहे.
माझ्या प्रभू संघ किती सैन्य बरं होता. अहो सगळी सेना त्या प्रभूच्या पायावर लोटांगण घालते. प्रधान आहे तो सगळे या ठिकाणी अयोध्या नगरी माझ्या प्रभूला विनंती करते आहे. आणि तो प्रभू माझा, चला आई साहेब चला, चला आई साहेब चला. रामायणापूर आलेलो आहे तर मग सांगितलं की 8 दिवसाचं रामायण ध्यानात राहिलं पाहिजे आणि खरंच राहिलं पाहिजे बरं. म्हणून या ठिकाणी माझा प्रभू एकला वनात कसा राहील आणि त्या रामाला तू वनात कशाला पाठविते असा राजा दशरथ बोलतोय बोलतोय खरं, पण डोळ्या वाटत धारोळ्या आलेला धारा पाण्याच्या. ह्याच्यासाठी आई वडिलांची सेवा करा, पोत्या कमी सांगा टाळ्या बाजून, काय उपयोग आहे. इनवणी करू लागला. बोला बाबा.
जळो माझे काळे वदन प्रमादी प्रमदा गुप्त वरदान. श्रीराम लागले बंधन म्हणून रुदन करी राहो.
राजा दशरथ काय म्हणतोय? जळो माझे काळे वंदन, माझं तोंड जळो. अरे विनाकारण मी तिला वर दिला होता आणि ते वर माझ्या आता या ठिकाणी भोगायचा आला ना. नसता वर दिला तर बरं झालं असतं. माणसं म्हणते बरं झालं असतं बाबा, संगत नसती की मला काय माहिती आतल्या संगती ते हे आपलं या वरच आहे बाबा, रे बाबा बरं का. मी मगाच बोलवलं आहे बरं का. चांगल्या माझ्या संगत करा, काही बोलत नाही. म्हणून आता माझं तोंड काळं मी कुणाला दाखवू, नको ना बाई असं करू. काय काय म्हणलं, आहा बाई हात बोलला ना मागात, बोला बरं.
श्रीरामाचे.